महानगरपालिका निवडणुकांची चर्चा तापलेली असताना राज्य निवडणूक आयोगाकडून एक महत्त्वाचा आदेश समोर आला. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूरसह राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांची तयारी आता अंतिम टप्प्यात. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपताच निवडणुकांची घोषणा होणार आहे. पण त्याआधी एक मोठं काम पालिकांना देण्यात आलंय. मतदार याद्यांमधील दुबार मतदारांचा काटेकोर शोध. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सर्व महानगरपालिका आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली आणि स्पष्ट आदेश दिले, मतदार यादीत जर एकही डुप्लिकेट नाव असेल तरी त्यावर तात्काळ कारवाई करा. ज्या नावावर संशय आहे अशा मतदारांच्या शेजारी 2 स्टार लावण्यात आले आहेत. ही संपूर्ण यादी पालिकांनी आपल्या सूचना फलकावर आणि वेबसाईटवर टाकायची आहे. असा मतदार कोणत्या केंद्रावर मतदान करणार आहे हे त्याच्याकडून लेखी अर्जाद्वारे निश्चित करून घ्यायचं आहे आणि एखाद्याने प्रतिसाद दिला नाही तर तो मतदानाला आल्यावर त्याच्याकडून तात्काळ एक हमीपत्र भरून घेतलं जाईल की त्याने इतर कुठल्याही केंद्रावर मतदान केलेलं नाही. ओळख पडताळणी केल्यावरच त्याला मतदानाची परवानगी मिळेल. दरम्यान प्रारूप मतदार याद्यांवरील हरकती स्वीकारण्याची मुदत नुकतीच संपली असून आता 10 डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. 8 डिसेंबरला आयोग एकदा सर्व मतदार याद्यांचा अंतिम आढावा घेणार असून त्यानंतर निवडणूक दिनांक जाहीर केली जाईल. बैठकीदरम्यान काही पालिका आयुक्तांनी आणखीन एक मोठी समस्या मांडली. काही प्रभागात राजकीय दबाव निर्माण होतोय. जिथे इमारत पाडली गेली आहे, लोक स्थलांतरित झाले आहेत किंवा जागा बदलली आहे, तिथे स्थानिक नेते हे मतदार आपल्या प्रभागातच ठेवण्याचा आग्रह धरत आहेत. यावर आयुक्त स्पष्ट सांगतात, मतदारांनी विधानसभा निवडणुकीत जिथे मतदान केलं असेल त्याच ठिकाणी त्याचं नाव राहणार. तो स्वतः अर्ज केल्याशिवाय त्याचं नाव दुसरीकडे हलवता येणार नाही. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भारत निवडणूक आयोगाने तयार केलेली विधानसभा मतदार यादी जशीच्या तशी वापरायची आहे. केवळ महानगरपालिका निवडणुकांसाठी तिचं प्रभागनिहाय विभाजन केलं जाणार आहे. नाव व पत्ते बदलायचे नाही. एकूणच निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे की दुबार नावे साफ करा, मतदार यादी पारदर्शक करा आणि मगच निवडणुकीची घोषणा करा. दरम्यान तुम्हालाही अशाच राजकीय अपडेट्स हवे असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.